वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर पोलीस स्टेशनमध्ये शांतता समिती बैठकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्रमुख मंचावर उपस्थिती ठाणेदार विजय घुले यांची होती. पोळा मिरवणूक उत्सव याविषयी ठाणेदार विजय घुले यांनी सविस्तर माहिती दिली. गावामध्ये सामाजिक एकता राहावी या उद्देशाने शांतता समिती बैठकीचे आयोजन करण्यात आले. पोळा उत्सवामध्ये सर्वांनी शांतता पाळावी, कायद्याच्या चकोरीत राहून मिरवणूक काढावी असे यावेळी मार्गदर्शन व सूचना दिल्या. शांतता समितीच्या बैठकीकरिता माजी पंचायत समिती सदस्य अशोक सुपारे, माजी सरपंच माणिकराव कलोडे, समाजसेवक विजय जयस्वाल, माजी ग्रामपंचायत सदस्य सतीश काळे, समाजसेवक योगेश वरभे, भोजराज नरड, समाजसेवक परेश सावरकर, माजी ग्रामपंचायत सदस्य गोपाल मेघरे, माजी उपसरपंच इस्माईल पठाण, माजी ग्रामपंचायत सदस्य सचिन परसडे, नितीन शेलकर, राजू किटकुले व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. maharashtra T V twenty four करिता सतीश काढे, वर्धा.